मला असं वाटतं की Ambition हा शब्द थोडासा कॉर्पोरेट अमेरिकानी दिलेला आहे. त्याच्यामध्ये Ambitionमध्ये 100 कोटीची कंपनी करायची तर वाईट आहे का? तर अजिबात वाईट नाही आहे, पण ती तुमच्या ना पर्सनल जर्नीमध्ये अफेक्ट नाही व्हायला पाहिजे. कंपनी आहे, लोकांना एम्प्लॉयमेंट द्यायचे म्हणून तुला हे चांगले प्रॉडक्ट्स बनायचे, 100% should be ambitious, but मी असा लोकांसमोर दिसला पाहिजे आणि माझ्याकडे 7 सिरीज असली पाहिजे, हे गडबड होते. मग तुमच्या पर्सनल लाईफची जी तुमची जी क्वेस्ट आहे, ज्याच्यात क्युरिओसिटी आहे, तुम्हाला जगायचं आहे, तुम्ही किती कसली लेगसी रे, आपण आपल्या नावानी बिल्डिंगा बांधतो, आपण पुतळे बांधतो, तुला आपल्या माझ्या ग्रेट ग्रँडफादरचं मला नाव आठवत नाही, तर तुम्हाला काय पडले की 100 वर्षांनी कोणीतरी म्हणलं पाहिजे की विक्रम साठ्यांचा पुतळा इकडे, कशाला? तो जो आहे खर्च, तो जर का तुम्ही लोकांवर केला तर ती लोक ऍटलिस्ट तुमच्या 50-60 वर्षामध्ये तुम्हाला लक्षात ठेवतील. तर मी म्हणतो की तुम्ही स्वतःवर प्रेम करणं सोडलं पाहिजे. सेल्फ केअरच्या नावाखाली लोक सेल्फिश होत आहेत असं मला वाटतं. आणि त्यामुळे मी म्हणतो मला Ambition नाही, मला चांगलं काम करायचं आहे आणि एक्सपिरियन्सेस घ्यायचे आहेत, आणि म्हणून my goal is to spread happiness. त्यामुळे प्रोफेशनली मी माझे शोज करत राहणार का? करणार, पण मी हे फालतूचे मला इतकं अचीव करायचं आहे आणि मी असा दिसला पाहिजे आणि माझे एवढे फॉलोअर्स करायचे, त्या ॲम्बिशनमधनं मी बाहेर, म्हणजे मी कधी नव्हतोच, पण मला असं वाटतं that is what destroys you. तुझ्या प्रोफेशनल लाईफमध्ये तुला चांगले कंटेंट करायचं आहे आणि तुला चांगली कंपनी बांधायची, हे मोटिवेशन, Sense Of Purpose असलंच पाहिजे. कारण Sense Of Purpose हा हॅपीनेसचा फार मोठा कॉम्पोनंट आहे. तुला जर का मी काय करायचं आयुष्यामध्ये ही क्लॅरिटी नसेल तर तू बोर्डममध्ये जातो आणि डिप्रेशनमध्ये जातो. त्यामुळे ambition not important, sense of purpose important.